दरम्यान एक मोठी बातमी, Mumbai आणि Pune महापालिका प्रशासन आणि राज्य सरकार या दोन्ही प्रशासकीय यंत्रणांना Mumbai उच्च न्यायालयानं फटकारलेलं आहे. चांगले रस्ते हा नागरिकांचा अधिकार आहे असं उच्च न्यायालयानं म्हटलं. एका जनहित याचिकेवर निर्णय देताना उच्च न्यायालयानं ही गंभीर निरीक्षणं नोंदवलेली आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था नागरिकांचे अधिकार जपण्यात अपयशी ठरल्याचं न्यायमूर्ती आराध यांनी म्हटलंय. तर Mumbai उच्च न्यायालयानं रस्त्यांवरून प्रशासनावर ताशेरे ओढलेले आहेत. रस्त्यांच्या दुरावस्थेला हे जबाबदार असल्याचं त्यांनी म्हटलं, तर नागरिकांचे अधिकार जपण्यात अपयशी असल्याचं देखील ताशेरे Mumbai उच्च न्यायालयानं ओढले. विशेषतः Mumbai आणि Pune मनपाच्या कारभारावर हे ताशेरे ओढण्यात आलेले आहे. स्थानिक प्रशासन रस्त्यांच्या दुरावस्थेला जबाबदार असल्याचं Mumbai उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे आणि चांगले रस्ते हा नागरिकांचा अधिकार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं. तर आपण बघतोय की Mumbai पुण्यासारख्या शहरांमध्ये रस्त्यांच्या समस्या सातत्यानं आपल्याला दिसून येतात, नागरिकांना त्याचा त्रास होतो आणि त्यावरच आता उच्च न्यायालयानं प्रकाश टाकलाय.